जिल्हास्तरीय थांग ता मार्शल आर्ट्स स्पर्धेमध्ये ज्ञानगंगा गुरुकुल रांगोळी विद्यार्थ्यांचं यश. दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चिंचवड, कोल्हापूर येथे झालेल्या जिल्हास्तरीय मार्शल आर्ट्स स्पर्धेमध्ये ज्ञानगंगा गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. या स्पर्धेमध्ये हर्षद मोहिते, नक्षत्र मगदुम, नव्या मगदुम, समरजित सावंत, अथर्व धनवडे, अनिश बिचकर, स्वयं अमृत कसर, शौर्य देशमुख या विद्यार्थ्यांनी गोल्ड मेडल पटकावलं. तसेच समर्थ माळी, पलक मगदुम, श्रीतेज मोरे, सुजल शेटे, केदार तहसीलदार, चैतन्य कोरे या विद्यार्थ्यांनी सिल्वर मेडल मेडल पटकावलं. तसेच रुद्र यादव, पृथ्वीराज फडतरे, देवराज मेंगणे, शुभम गोसावी, केदार मुगडे, पृथ्वीराज चव्हाण, अथर्व चव्हाण या विद्यार्थ्यांनी ब्रॉन्झ मेडल पटकावलं. तसेच चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही ज्ञानगंगा गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलं. यशस्वी विद्यार्थ्यांना प्रशिक्षक विश्वनाथ जांभळे सर, गुरुकुलचे संस्थापक अध्यक्ष मान्य अमित मोहिते, मुख्याध्यापिका सौ लक्ष्मी मोहिते, अधीक्षक मान्य अक्षय घोरपडे तसेच सर्व क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन लाभलं. यशस्वी विद्यार्थ्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. VISHAL KRANTI NEWS reporter Rajendra Pujari, Rangoli.